आमदार अमरीशभाई पटेल पोलीस भरती प्रशिक्षण केंद्र शिरपूरमार्फत शिरपूर तालुक्यातील युवक व युवतीसाठी पोलीस भरती प्रशिक्षण शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. तिसऱ्या बॅचसाठी सात मे दोन हजार पंचवीस रोजी आर सी पटेल फार्मसी महाविद्यालयाच्या मैदानावर सकाळी सहा वाजता मुला मुलींची निवड चाचणी घेण्यात येणार आहे. एस व्ही के एम अध्यक्ष आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम दादा पावरा, एस व्ही के एम सह अध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुक्यातील युवक व युवतीसाठी श्री विले पार्ले केळवणी मंडळतर्फे पोलीस भरती प्रशिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. टप्प्याटप्प्याने हे प्रशिक्षण देण्यात येत आहे. आतापर्यंत दोन तुकडीचे प्रशिक्षण पूर्ण झाले आहे. आतापर्यंत एक पी एस आय मनोज पाटील, सतरा होमगार्ड, एक महाराष्ट्र पोलीस राजश्री भील, एक S R P F Ritesh Pawara, चार वनरक्षक रंजना पावरा, आरती पावरा, रवीन पावरा, मनोज पावरा, तसेच सात आर्मी तेजेश आबा मराठे उंटावद, महाजन मनो मनोहर अंबिकानगर शिरपूर, पावरा विशाल बळीराम खामखेडा, प्रमोद विक्रम पारधी उंटावद, मराठे वैभव भानुदास जनतानगर शिरपूर, राजपूत सिद्धार्थ ईश्वरसिंग जातोडा, दीपक पवार तांडे, स्पोर्ट्स विद्यापीठ राज्यस्तर स्कायस पदक, चार बॉय चारशे मीटर रिलेमध्ये आकाश पावरा, अशा प्रकारे विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत. या सर्व शारीरिक प्रशिक्षणाची जबाबदारी ही सुभाष पावरा यांना देण्यात आली असून बौद्धिक प्रशिक्षणासाठी उच्च दर्जीय शिक्षकाची नेमणूक करण्यात आली आहे. आर सी पटेल फार्मसी महाविद्यालयाच्या मैदानावर सात मे रोजी सकाळी सहा वाजता मुलामुलींची निवड चाचणी घेण्यात येणार असून यानंतर त्या शारीरिक व बौद्धिक प्रशिक्षण देण्यात येणार आहे. यावेळी इच्छुक विद्यार्थ्यांनी, मुलामुलींनी उपस्थित राहण्याचे आवाहन सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अन्साराम आगरकर यांनी केलेले आहे.
आमदार अमरीशभाई पटेल आणि अ, भूपेशभाई पटेल यांच्या संकल्पनेतून शिरपूर तालुक्यातील होतकरू आणि गरीब विद्यार्थ्यांसाठी माननीय अमरीशभाई पटेल पोलीस प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे.
या पोलीस प्रशिक्षण केंद्र हे माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी तयार मध्ये करण्यात आलं होतं. आतापर्यंत दोन तुकडे तयार झाले आहेत आणि दोन्ही तुकड्यामध्ये एक पी एस आय, दोन पोलीस, सतरा होमगार्ड, चार वनरक्षक आणि सात भारतीय सैन्यामध्ये मुलं भरती झालेली आहेत. ही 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 पाच ते सहा महिन्याची कमाई आहे ह्या प्रशिक्षण केंद्राची. आणि एक मुलगा मनोज पावरा जो आहे हा महाराष्ट्र लेवलवर चारशे मीटर रिलेमध्ये कांस्य पदक घेऊन आलेला आहे ह्या प्रशिक्षण केंद्राचा. आता ह्या दोन्ही तुकड्यांचे प्रशिक्षण पूर्णतः झालेलं आहे. सात मे रोजी police ground, pharmacy police ground येथे नवीन बॅच आम्ही भरती करीत आहोत. त्यात मुलं आणि मुली, जे मुलं बारावी पास, मुली ज्या बारावी पास आणि त्यात नंतरच्या असतील त्यांनी फार्मसी ग्राउंडवर यावी. आठशे मीटरच्या शर्यतीमध्ये पहिला, दुसरा, तिसरा असे मुलं आम्ही सिलेक्ट करणार आहोत. जे मुलं खरंच होतकरू आणि करायला असे मुलं हेरून आम्ही परत त्यांना तीन महिन्याचं प्रशिक्षण देणार आहोत. आता ज्यावेळेस पोलीस भरती येईल त्यावेळेस ह्या दोन बॅच आणि आता आम्ही तयार करत आहोत तीन बॅच, असे एकूण शंभर पोलीस तरी आपले शिरपूर तालुक्यातून एकाच वेळेस S R P F, jail police आणि महाराष्ट्र पोलीसमध्ये लागले पाहिजे असं आमचं टार्गेट आहे. तरी मी याद्वारे सर्वांना आव्हान करतो, शिरपूर तालुक्यातील सर्व होतकरू मुलांना आव्हान करतो की सात मे रोजी सकाळी सकाळी सहा वाजता फार्मसी ग्राउंड येथे न चुकता हजर राहा. आम्ही आपली वाट पाहत. धन्यवाद.